बघा, एका सुसम बहुभुजा आकृतीच्या अंतरकोनाची बेरीज 1440 अंश आहे, तर त्या आकृतीला बाजू किती असतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमीच सांगणं का, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल याची मला जाणीव आहे. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, त्यांना ही कल्पना यावी म्हणून हे नेहमी नेहमी सांगणं. लक्षात घ्या, हा प्रश्न कसा सोडवायचा. साधी आणि सोपी गोष्ट की एका सुसम बहुभुजा आकृतीच्या आंतरकोनाची बेरीज 1440 अंश म्हणते, म्हणून सुसम बहुभुजा आकृतीच्या सुसम बहुभुजा आकृतीच्या सुसम बहुभुजा आकृतीच्या आंतरकोनाची आणि काय बेरीज काढण्याचं एक सूत्र आहे, जसं कंसामध्ये एन वजा 2 आणि या कंसासोबत 180 अंश गुणिला. मग आता ही बेरीज किती आहे? 1440 अंश आहे. समोर एन वजा 2 याच्यासोबत गुणिला 180 अंश, अर्थातच 1440 कड येताना 180 भागीला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता हे एन वजा 2 एकटे राहिले, हा भाग जातो 8 न लेकरांनो, याला कंसातून काढा एन वजा 2, या 8 कडे येताना हे 2 अधिक स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडतात. मग आता ही बेरीज 8 आणि 2 10 बराबर हे एन, एन म्हणजे नंबर, किती आकृतीला किती बाजू असतील याची संख्या म्हणजे एन म्हणजे नंबर. आकृतीला 10 बाजू असतील हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. सुसम बहुभुजा आकृती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.